भोंडल्याच्या माध्यमातून शिवसेनेने महिलांना दिली शासकीय योजनांची माहिती. शिवसेना कल्याण पूर्व महिला आघाडी शहर शाखेचे आयोजन. शासनाच्या माध्यमातून महिलांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध योजना सुरू असून या योजनांची माहिती शिवसेनेच्या वतीने भोंडल्याच्या माध्यमातून महिलांना देण्यात आली. शिवसेना कल्याण पूर्व महिला आघाडी शहर शाखेच्या वतीने महिलांसाठी महाभोंडला हळदी कुंकू कार्यक्रम व वेशभूषा स्पर्धा कार्यक्रमाचे आयोजन कल्याण पूर्वेतील कशिश हॉटेल येथे करण्यात आले होते. कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडी जिल्हा प्रमुख छाया वाघमारे, शिवसेना कल्याण पूर्व शहर प्रमुख निलेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी वैशाली लांडगे, मीना वाळेकर, मालती पवार, मनीषा भानुशाली, नेहा शेट्टी, अनिता लवटे चिकनकर, राधिका कुलकर्णी, दीपाली तेलुरे आदी शिवसेना महिला पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. महिला जिल्हा प्रमुख छाया वाघमारे, पुष्पा ठाकरे, राधिका गुप्ते, माधुरी काळे, राजवंती मडवी, सारिका जाधव, पल्लवी बांदोडकर, संगीता गायकवाड आदी महिला पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाच्या आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. तर शहर प्रमुख निलेश शिंदे, माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी, नवीन गवळी, रमाकांत देवळेकर, हर्षवर्धन पालांडे यांसह सर्व महिला उपशहर प्रमुख आणि इतर पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले.
आज कल्याण पूर्व महिला आघाडीच्या वतीने महाभोंडल्याचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी मंगळागौर महाभोंडला असे कार्यक्रम केले जातात दरवर्षीप्रमाणे आणि त्याचं सातत्य म्हणून महिलांना पक्षाच्या कार्य कार्यक्रमामधून किंवा घरातल्यासाठी विरंगुळा म्हणून हा महाभोंडल्याचं आयोजन केलेलं आहे. कारण मराठी हिंदूंची संस्कृती कुठेतरी जपली जावे आणि हा दरवर्षीप्रमाणे कोजागिरीनंतर हा महाभोंडल्याचं आयोजन केलं जातं. महिला आघाडी नेहमीच पक्षासाठी काम करत असते आणि महिला आघाडीला कुठेतरी विरंगुळा मिळणं, माननीय यांच्या खासदार एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने सगळीकडे मंगळागौरीचे महाभोंडल्याचे आयोजन केले जातं आणि त्याचंच एक नियोजन म्हणून कल्याणपूर्वेमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला. आणि ह्या कार्यक्रमासाठी सर्वांचा म्हणजे पुरुष पदाधिकारी निलेश शिंदे असतील, मल्लेश शेट्टी असतील, नवीन गवळी असतील, रमाकांत देवळेकर असतील, हर्षवर्धन पालांडे असतील, आमच्या सर्व नगरसेविका, उपजिल्हा प्रमुख राधिका गुप्ते, पुष्पाताई ठाकरे शहर प्रमुख माधुरी काळे या सर्व पदाधिकारी, सर्व महिला आघाडी यांनी हिरिरीने भाग घेतलेला आहे आणि वेशभूषा स्पर्धा पण आयोजित केलेली आहे आणि महिलांनी मनमुराद आनंद ह्या कार्यक्रमाचा लुटला आहे.
शिवसेना कल्याण पूर्वच्या वतीने आज हा भोंडल्याचा हळदी कुंकूचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात आला होता. शिवसेना ही नेहमी सातत्याने तळागाळातल्या लोकांच्यासाठी काम करणारी संघटना, पक्ष आणि संस्कृती, मराठी संस्कृती जपण्याचा देखील शिवसेनेच्या वतीने आपण नेहमी प्रयत्न करत असतो. आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या या सगळ्या लाडक्या बहिणींचा हा आज कार्यक्रम या ठिकाणी
सौ सारिकाताई जाधव यांचा सत्कार रणवंती करतील.
होत आहे. आणि मला वाटतं की जेव्हा ही स्त्री शक्ती जेव्हा एखाद्याच्या मागे उभी राहते, निश्चितपणे येणाऱ्या जे आपल्याला आपण म्हणतो ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, त्यामुळे प्रत्येक कार्य आपण जर हे स्त्री शक्ती जर आपल्या मागे असेल तर आपण निश्चितपणे आपण पूर्ण करू शकतो.